Arihant super market आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9096889898.
शेतकऱ्यांना वरदान ठरणारं ते नारायणगाव येथील कृषी विज्ञान केंद्र. ह्या कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून 8 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारी दरम्यान या ठिकाणी कृषी मेळावा मोठ्या प्रमाणात भरवला जाणार आहे. या कृषी मेळाव्यामध्ये लाखो शेतकरी सहभागी होत असतात. शेतामध्ये कशा प्रकारची पिकं घ्यावीत, कुठली घ्यावीत, त्याचबरोबर कमी क्षेत्रामध्ये कुठली पिकं घ्यावीत, नैसर्गिक शेती कशी करावी, दूध व्यवसाय कशा प्रकारे करावा, या सगळ्या विषयाचं मार्गदर्शन या ठिकाणी केलं जातं. आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत या ठिकाणी आपण पाहतोय गवार आहे, भेंडी आहे, घेवडा आहे, टोमॅटो आहे, दोडका आहे, फ्लावर आहे, कोबी आहे, गहू आहे, विविध प्रकारची फळं आहेत. मागे आपण पाहिलं त्या ठिकाणी भोपळा सुद्धा आहे. म्हणजे कमी जागेमध्ये आपण चांगल्या प्रकारचं पीक घेऊ शकतो आणि ते स्वतःसाठी उपयुक्त ठरू शकतं. हे सगळं करणं किंवा हा डेमो प्लॉट आहे आणि शेतकरी स्वतःच्या कमी क्षेत्रामध्ये, म्हणजे आपण म्हणतो ना परसबाग, अशी परस शेती शेतकरी करू शकतो का, हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. आपल्यासोबत कृषी विज्ञान केंद्राच्या मॅडम आहेत. मॅडम, काय सांगाल, या ठिकाणी आपण सगळं पाहतोय, फ्लावर, कोबी, शेपू, कोथिंबीर, अगदी मेथीची भाजी, कारलं सगळं पाहतोय. हे तुम्ही इथं डेमो प्लॉट केलेले आहेत. इथं करणं शक्य आहे, प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या शेतावर अशा प्रकारचे प्लॉट करणं शक्य होतं का आणि त्यातून त्यांना फायदा मिळतो का?
सर, असे इथं आपण डेमो प्लॉट म्हणून केलेले आहेत. हे शेतकऱ्यांना एक मार्गदर्शन म्हणूनच आपण केलेले आहेत आणि हे शेतकऱ्याच्या शेतावर सुद्धा सहज करणं शक्य आहे, कारण आपण याच्यात वेगळं काही केलेलं नाही.
अशा प्रकारचे प्रयोग तुम्ही शेतकऱ्याच्या बांधावर कधी केलेत का आणि ते सक्सेस झालेत का?
आम्ही अशा प्रकारचे प्रयोग शेतकऱ्याच्या खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या बांधावर सुद्धा केलेले आहेत. याच्यामध्ये आपण जवळजवळ अशा प्रकारचे डेमो प्लॉट करण्यासाठी किंवा आपण याला पोषण बाग म्हणतो, अशा प्रकारचे पोषण बाग करण्यासाठी कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून जवळजवळ आपण वर्षाला 1000 किट जवळजवळ शेतकरी महिलांना वाटतो की ज्याच्यामध्ये हे सगळ्या प्रकारचं बियाणं त्याच्यात असतं आणि त्यांनी घराच्या आजूबाजूला अशा पद्धतीने सगळ्या पालेभाज्या फळभाज्यांचा समावेश आपल्या शेतात करावा असा त्याचा हे असतो. आणि बऱ्याच महिलांनी अशा प्रकारे ह्या वेगवेगळ्या भाज्या आपल्या शेतामध्ये एक गुंठ्यामध्ये अशा प्रकारची पोषण बाग केलेली आहे. जसं की तुम्ही पाहू शकता, तर इथे आपण एक गुंठ्यामध्ये जे काही कंपाऊंड आहे त्याला आपण वेल चढवलेले आहेत आणि जे काही खाली म्हणजे एका कुटुंबाचा पोषणाचा म्हणजे जर 5 माणसाचं कुटुंब असेल तर एका गुंठ्यात त्याला 8 दिवस पुरेल इतका पालेभाज्या फळभाज्या आपल्याला याच्यातून म्हणजे पुरेल इतका किंवा आपण किंबहुना म्हणेल की खूप जास्त भाजीपाला म्हणजे काही
ह्या ज्या पालेभाज्या आहेत ह्या केमिकल युक्त केमिकल विरहित नैसर्गिक आहेत का?
ह्या आपण सेंद्रिय जे म्हणतो त्या पद्धतीने ह्या केलेल्या आहे की याच्यामध्ये आपण केमिकल विरहित म्हणजे याच्यामध्ये कुठलाही आपण केमिकल फवारणी करत नाही, कारण आपण जेव्हा आपल्याला घरी खायला करत असतो त्यावेळेस आपला एक उद्देश असतो की आपल्याला त्या भाजीतून जास्तीत जास्त पोषणच मिळालं पाहिजे, कुठलंही केमिकल आपल्याला मिळालं नाही पाहिजे.
केमिकल विरहित,
त्याच्यामुळे तुम्ही पाहाल की बऱ्याचदा वेलीवर तुम्हाला कुठे काही काही ठिकाणी थोडी कीड वगैरे पण दिसायला भेटेल, कारण आपण हे काय करतो की सेंद्रिय पद्धतीने जेव्हा करतो तेव्हा प्रत्येक भाजी एकदम चांगली येत नाही, परंतु तिच्यामध्ये म्हणजे जरी भोपळा तुमचा वाकडा असला म्हणजे त्यातलं न्यूट्रिशन बदलत नाही, परंतु त्यातलं न्यूट्रिशन जे आहे ते सेमच असतं. परंतु जेव्हा आपण सेंद्रिय करतो तर थोडंसं आपला भाजीपाला थोडीशी कीड एखाद्या याच्यावर किंवा काही हे दिसू शकतं, परंतु जे काही आपल्या सेंद्रिय निविष्ट आहे आपल्या घरचं, आपण एक त्याच्यावर महिलांना हेही देतो की तुम्ही दशपर्णी अर्क असेल, लसूण मिरची अर्क असेल, राख असेल किंवा आपल्या घरगुती काही ज्या काही हे असेल त्यांनी कसं तुम्हाला कीड संरक्षण करेल.
रासायनिक खताचा किंवा रासायनिक औषधांचा जर मात्रा वापरला नाही तर पिकांची वाढ योग्य प्रकारे होते का, वाढ समान होते का?
आता रासायनिक खतं जर आपण वापरले नाही तर थोडंफार आपल्याला पिकांच्या वाढीत म्हणजे
आता आपण इथे पाहतोय पहा, इथं शेपूचं पीक आहे. पुढच्या बाजूला आपण पाहिलं खूप मोठं वाढलेलं आहे. या ठिकाणी शेपू खूप छोटी वाढलेली आहे. म्हणजे असं अनबॅलन्स कशामुळे होतो, काय सांगाल तुम्ही?
कसं होतं की जेव्हा आपण सेंद्रिय खतं देतो तेव्हा ते पटकन मोठ्या ह्याच्यात त्याला एकदम मायक्रोन्युट्रिएंट जेव्हा आपण सेंद्रिय पद्धतीने करायला करतो त्यावेळेस थोडस इम्बॅलन्स हा होऊ शकतो. परंतु जर कारण कसं होतं की आपण याच्यात कमीत कमी म्हणजे कुठल्याही औषधी फवारणा हा कमीत कमी करतोय.
त्याचं कारण काय?
आणि जेव्हा केमिकल फवारणी कसं की लोक कुठल्याही भाजीला दोन आणि आपण ही पोषण बाग घेतली तर आपण याला शक्यतो फवारणी हा विषय टाळतो. मग जेव्हा आपण फवारण्या वगैरे जास्त करत नाही त्यावेळेस हा इम्बॅलन्स आपल्याला दिसतो.
नाही मॅडम, माझा प्रश्न असा होता, आपण ही जी पिकं घेतो याला केमिकलचा वापर करत नाही, याला नैसर्गिक काहीतरी तुम्ही वापरत असाल ना द्रव्य?
हा, आपण याच्यात ऍक्च्युली जे काही आपले सेंद्रिय खत आहेत, गांडूळ खत असेल, शेणखत असेल, हे खत वापरतो. तर ते खत आता कसं होतं की तुमच्या जमिनीच्या प्रकारावर पण तुमचा माल कसा येईल हे फार अवलंबून असतं. त्याच्यानंतर बऱ्याच गोष्टी आता याच्यात काय आहे की थोडस हा, माती परीक्षण करूनच आपण हे करतो.
याचं काही माती परीक्षण वगैरे करता?
आता तुम्ही इथं बघितलं तर हे रान फार हलकं आहे, मुरमाड रान आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हा खरं तर त्याच्यामुळे हा जास्त इफेक्ट जाणवतो की थोडं कमी जास्त.
मुरमाड आहे. मॅडम तुम्हाला एक मिनिट थांबवतो. अशी जी मुरमाड शेती आहे त्या मुरमाड शेतीमध्ये कुठली पिकं घ्यावीत?
मुरमाड शेतीमध्ये शक्यतो पालेभाज्या वगैरे असं म्हणजे पटकन ऍक्च्युली आमचं मी खरं तर माझा विषय वेगळा आहे. मी म्हणजे माझं फूड प्रोसेसिंग हा विषय आहे आणि महिलांचं न्यूट्रिशन.
चला आपण त्याच विषयावर चर्चा करू.
हा.
अशा प्रकारे पालेभाज्यांचा गृहिणींना कितपत फायदा होतो किंवा तुम्ही इथं जे तयार करता याचं नेमकं काय करता, ग्राहकांना हा पालेभाज्या, नैसर्गिक पालेभाज्या उपलब्ध होतो का आणि हवा असेल तर त्यांनी काय करावं?
आता आपण जर पाहिलं तर ही पोषण बाग ही आपण इथे तर सध्या डेमो म्हणून हे केलेले आहे. हा आमचं जे आउटलेट आहे तिथे एक्झिबिशन झाल्यानंतर आम्ही विक्रीसाठी पाठवतोच, परंतु आमच्या असे बरेचसे महिला बचत गट असतील किंवा महिला आहेत की ते अशा पद्धतीने भाज्या बनवतात, त्याचं किट करतात किंवा सेंद्रिय भाज्या वेगवेगळ्या.
नाही मॅडम, आपण बाहेरच्या लोकांचं पाहू नंतर, परंतु तुम्ही या ठिकाणी जे बनवता त्याचं नेमकं काय करता आणि लोकांना ते उपलब्ध होतं का?
हा, आता ह्या ज्या भाज्या आहेत आपण त्या प्रदर्शन झाल्यानंतर आपण ह्या भाज्यांचं हार्वेस्टिंग करून आपल्या स्टॉलवर विक्रीसाठी ठेवतो. काही आमचा स्टाफ पण आम्ही विकत घेऊन जातो, काही बाहेरचे लोक जसं हार्वेस्टिंग होईल किंवा जसं हे होईल त्याच्याप्रमाणे आपण इथून पुढे त्याचं विक्री व्यवस्था ही करतो.
तर तुम्ही आपण हे सगळं पाहिलं, तुम्ही सांगितलं, तुम्ही अनुभवलं, तुम्ही बनवलेलं आहे. तुम्ही गृहिणींना, महिलांना काय आव्हान कराल?
माझं महिलांना एकच आव्हान असेल की आपण कोविडमध्ये पाहिलं की आपलं कुटुंबाचं आरोग्य हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आणि बाकीचं कमर्शियल म्हणजे कमर्शियल दृष्ट्या जरी विचार केला आपण तर तुम्हाला एक गुंठा कांदा लावल्यानंतर त्याच्यातून कांदा उत्पादनातून जरी 2-3 हजार रुपये मिळाले समजा आपण, जेही की शाश्वत नसतात बऱ्याचदा, परंतु याच्यामध्ये की आपल्या कुटुंबाला जर आपण एका आठवड्याच्या बाजाराला गेलो तर मिनिमम 500 ते 1000 रुपये आपले नक्की जातात. मग 4 आठवडे जर आपण असे पकडले तर 4 आठवड्यामध्ये आपल्याला एक साधारणतः म्हणजे 1000 रुपये म्हटलं तर 4000 रुपये आपले आठवड्या महिन्याचे जर वाचले तर साधारणतः ह्या पोषण बागेमधून एका कुटुंबाला 3 ते 4 महिने असं आपण सायकलवर एक गुंठ्यामध्ये करू शकतो. तर मग 3 महिन्याची जरी आपण सायकल म्हटलं तर 4 त्रिक 12 म्हणजे 12,000चं थोडक्यात आपण सेव्हिंग करतोय की जी अदृश्य स्वरूपात आहे, परंतु थोडक्यात ही आपण एक कमाई म्हणून जर पाहिलं तर ही सेव्हिंग करताना म्हणजे ह्या पोषण बागेतून दुहेरी फायदा आहे. एक तर तुमचं कुटुंबाचं न्यूट्रिशन तुम्हाला भेटतंय, दुसरी गोष्ट तुमचं जे काही भाजीपाला होणारा खर्च आहे तो कमी होतोय. आणि जेव्हा असंही याच्यात आले की जेव्हा आपल्या पर्सातला भाजीपाला असतो तर आपण तो जास्त प्रमाणात खाल्ला जातो, फ्रेश प्रमाणात. अजूनही थोडंसं पुढे गेलं तर महिलांच्या भाषेत म्हणजे महिला फार छोट्या छोट्या गोष्टींचा पण विचार करतात, तर सगळ्या महिलांना माहिती आहे की जेव्हा आपण फ्रीजमध्ये आठवड्याच्या भाज्या आणतो त्या फ्रीजमधून बाहेर काढल्यानंतर त्या लगेच शिजत नाहीत आणि शिजायला म्हणजे थोडक्यात गॅसही जास्त जातो, म्हणजे आपण फार पुढे जाऊन विचार केला.
त्या रुचकर पण लागत नाहीत.
आणि हा तुम्हीच सांगितलं की रुचकर पण लागत नाही, थोडी टेस्ट म्हणजे भोपळा असेल, शेवगा असेल, अशा काही भाज्या की महिला बहुतांशी फ्रीजमध्ये ठेवायचे टाळतात कारण की त्याची टेस्ट बदल होते. तर ह्या जर आपण विचार केला तर ह्या याच्यामध्ये तुम्हाला इथं फ्रीजमध्ये ठेवायची सुद्धा गरज नाही, कारण तुम्ही डायरेक्ट शेतातून तोडणार आहात आणि लगेच तुमच्या आवडीनुसार. आणि शिवाय 2-3 प्रकार असेल तर आपल्या घरात पण म्हणजे जे काही आपल्याला पोषण मूल्य पाहिजे ती पोषण मूल्य सगळ्या प्रकारचे पोषण मूल्य आपल्याला त्या भाज्यांमधून मिळतात. दिवसाला आपले म्हणजे वेगवेगळे प्रकार भाज्यांचे घर बसल्या होतात. त्याच्यामुळे महिलांनी जास्तीत जास्त म्हणजे प्रत्येकाने मिनिमम आमचं ह्यावेळेस उद्देशच हा होता की दरवेळेस आम्ही राऊंड 8 पेटल न्यूट्रिशन गार्डन करतो की जी दिसायला फार सुंदर दिसते.
कमी जागेत खूप पिकही बसतात, परंतु बऱ्याचदा लोकांना त्याच्यात थोडंसं किचकटपणा आला की नको वाटतं करायला. मग आम्ही आता ही तुम्ही पाहताय की अन्नपूर्णा किचन गार्डन की सरळ वाफे आहेत, वनबे आहेत, म्हणजे तुमचं घर आहे, तुमच्या घराच्या कडेने प्रत्येकाच्या निदान 2-2 वनबे होतील किंवा 2-2 सऱ्या पडतील, अशी जागा तर आपण नक्की सोडतोच. तर त्या जागेचा सुद्धा उपयोग की इथं तुम्ही टेरेस गार्डन पाहाल, व्हर्टिकल गार्डन पाहाल, मायक्रोग्रीन्स पण आम्ही ह्यावेळेस ठेवतोय.
तर एखादी महिला आहे, तिच्याकडे शेती नाही, पण तिला तिच्या बाल्कनीवर किंवा टेरेसवर किंवा तिच्या घरामध्ये थोडेफार काही भाज्या घ्यायच्यात, कोथिंबीर असेल, वांगी असेल, गवार असेल, भेंडी असेल, तर कशा प्रकारे त्याचा घेऊ शकते आणि तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
त्याच्यासाठी सुद्धा व्हर्टिकल गार्डन असेल, टेरेस गार्डन असेल, तर त्याचा सुद्धा आपण डेमो इथं लावलेला आहे की ज्या काही आता मार्केटमध्ये बॅगा भेटतात किंवा कुठे
म्हणजे गृहिणी घरामध्ये जे कुटुंबामध्ये पालेभाज्या लागतात किंवा भाजीपाला लागतो ते घरामध्ये तयार करू शकतात.
घरामध्ये सुद्धा तयार करू शकतात. आता मायक्रोग्रीन जर म्हटलं ना आपण, मायक्रोग्रीन्स आपल्या कुठल्याही मॅच्युअर भाजीपेक्षा आहे ना त्याच्यामध्ये जवळजवळ जर 9 ते 40% म्हणजे वेगवेगळ्या न्यूट्रिएंटनुसार अधिक पोषण भेटतं. सध्या मायक्रोग्रीन्स म्हणजे ज्यांना सेंद्रिय खायचंय आणि पोषणदायी खायचंय ते तर, कारण मायक्रोग्रीनला फक्त दिवसातला 2-3 तास सण म्हणजे घराच्या तुमच्या बेडरूमच्या बाल्कनीमध्ये असेल, याच्या घरामध्ये सुद्धा ठेवून तुम्ही मायक्रोग्रीन्स उगवू शकता. त्याच्यानंतर व्हर्टिकल गार्डन की जे काही तुमच्या घरात
तर व्हर्टिकल गार्डन म्हणजे नेमकं काय आणि ते गृहिणींनी कसं तयार करावं?
खरं तर व्हर्टिकल गार्डन हा तसा खूप मोठा हे आहे की काही बाहेरच्या देशांमध्ये गेला तर व्हर्टिकल गार्डन पद्धतीने शेती केली जाते.
घरामध्ये आपण थोडंसं घरामध्ये समजू आपण,
परंतु आपण जर घराचा विचार केला तर आपल्या महिलांचा ज्या की कमी खर्चात सुद्धा किंवा घरातले तुमचे जे काही डब्बे असतील किंवा काही खराब झालेले याचा सुद्धा, म्हणजे इथं कसं आहे की तुमच्याकडे काय अवेलेबल आहे ना त्याचं डोकं वापरून तुम्ही वरती म्हणजे तुमचे गोणपाट असतात धान्याचे वगैरे ते सुद्धा,
म्हणजे गृहिणींनी त्यांचं डोकं वापरायचं, तुम्ही त्याला टच देणार आणि चांगल्या प्रकारे घरच्या घरी.
हा तर तुम्ही ते वरती वरती त्याला काही पण बांधून किंवा बांबूचं स्टँड करून असं वरती वरती घरी सुद्धा व्हर्टिकल पद्धतीचं गार्डन. आता आम्ही सुद्धा इथे जे केलंय ते त्या पद्धतीनेच की आपली समजा एक हे घर आहे तर त्या घराला व्हर्टिकल म्हणजे तुम्ही त्याच्यावर वरती वापर करून मग तुम्ही बांबूचा करा. आता मी इथं समजा लोखंडाचे हे वापरले, परंतु तिथं बांबूचा वापर करून ते एकावर एक जर तुम्ही ठेवलं तर अशा पद्धतीने सुद्धा मग तुमच्या जुन्या बादल्या असतील, जुने घरातले काही भांडे खराब झालेले असतील, जुने माठ असतील, अशांचा सुद्धा वापर. म्हणजे बऱ्याचदा कसं आहे की महिला खर्च करायचा, काही नवीन आणायचं तर थोडासा विचार करतात, परंतु असं काही नाहीये की खूप खर्च करूनच तुम्ही ही पोषण बाग करायला पाहिजे किंवा ही झाडं तुमच्या घरी, मी जसं म्हटलं की जुन्या बादल्या असतील, जुने काही भांडे असतील की जे खराब झालेत, भंगारात जायचे, अशा भांड्यांचा सुद्धा वापर करून तुम्ही हे करत. आणि आपण जर पाहिलं तर असे बरेचसे लोक आता ह्या अशा पद्धतीने सुद्धा घरी व्हर्टिकल गार्डन.
मॅडम, शासन नेहमी सांगतात हल्ली की तुमचं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर भरड धान्याचा उपयोग तुम्ही करा तुमच्या आहारामध्ये. मग या संदर्भामध्ये तुमच्याकडे काय प्रोव्हिजन आहे आणि तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
जर भरड धान्याचा आपण केलं तर आपण मागच्या वर्षीच वर्ष 2023 हे इंटरनॅशनल मिलेट इयर म्हणून आपण सेलिब्रेट केलं. त्याच्यामध्ये बऱ्यापैकी प्रसार. आता सांगायचं म्हणजे मी ऑलरेडी आम्ही KVKच्या माध्यमातून याच्यामध्ये खूप सारे रेग्युलर म्हणजे प्रचार, प्रसिद्धी, प्रशिक्षण, त्याचे कसे पदार्थ, त्याचा आहारात घेतल्यानंतर होणारा फायदा याच्यावर प्रशिक्षण घेत असतो. तर या प्रशिक्षण भरड धान्यामध्ये येतं ज्वारी, बाजरी, नाचणी, कोडो, barnyard millet, brown top millet, rajgira, म्हणजे राजगिरा आणि बकवीटचा स्युडो मिलेट म्हणून आता सध्या समावेश झालेला आहे.
भरड धान्य कोणकोणते?
तर ह्या प्रकारचे तर तुम्ही इथं जर बघितलं तर ह्या सगळ्या पिकांचे लाईव्ह प्लॉट, म्हणजे ते मिलेट कसं येतं. बऱ्याचदा आता काय झालंय की आपल्याला ज्वारी बाजरी सोडली तर नाचणी सुद्धा आदिवासी पट्ट्यातल्याच लोकांना माहिती आहे म्हटलं तरी चालेल. बाकीचे मिलेट आपल्याला कसं येतं हे बऱ्याच लोकांना माहित नसतं. तर इथं मुलांना किंवा इव्हन शेतकऱ्यांना सुद्धा इथं हे वेगवेगळ्या प्रकारचे मिलेट इथं पाहायला भेटतील. आणि आता जर आपण पाहिलं की सध्या मिलेटला एक इकॉनॉमिकली सुद्धा चांगला भाव मिळत आहे. म्हणजे शहरात गेला तर याला पूर्वी बाजरी आपल्याकडे 10-20 रुपये किलो असायची, परंतु आता बाजरी सुद्धा 60, ज्वारी 100 रुपयापर्यंत किलो किंमत त्याला झाली आहे. नाचणीची सुद्धा अशीच किंमत 120 रुपये किलो शहरामध्ये गेला तर मिळते. आणि सावा वगैरे तर हे खूपच म्हणजे कुटकी वगैरे आपण जे बोलतो, राळं आपण बऱ्याचदा फक्त लग्न सीझन मध्येच वापरलं जातं, परंतु ते राळं सुद्धा खूप हेल्दी आहे. तर ह्या सगळ्या मिलेटचं काय महत्व आहे हे इथं आपण पोस्टरच्या स्वरूपात लाईव्ह मिलेट उभे केलेत. त्या मिलेट पासून काय काय प्रॉडक्ट होतात, मग त्याचा रवा असेल, पोहे असेल, आपण आहारात त्याचे नूडल्स असतील, त्याचे लाडू असतील, त्याचे वेगवेगळे प्रॉडक्ट्स, म्हणजे त्याच्या भाकरी, तुम्ही ऐकलं की ज्वारीची भाकरी सोलापूरची ही अमेरिकेत सुद्धा गेली जाते, तशीच बाजरीची सुद्धा भाकरी.
आरोग्यासाठी हे सगळं उपायकारक कसं आहे, काय सांगाल?
जर आपण ह्या मिलेटचा विचार केला तर ह्या मिलेटमध्ये मायक्रोन्युट्रिएंट फार असतात. म्हणजे गव्हाच्या बाबतीत गव्हामध्ये ग्लुटेन नावाचा एक पदार्थ असतो की त्याची अलर्जी बऱ्याच लोकांमध्ये आता डेव्हलप झालेली आहे. आणि ग्लुटेन काय होतं की आपल्या शरीरात बराच काळ तसंच राहतं, परंतु हे जे ग्लुटेन फ्री असतात हे भरड धान्य त्याच्या, आणि याच्यामध्ये अजून काय असतं की अँटीऑक्सिडंट आणि पॉलिफिनॉल्स. नॉर्मली हे अँटीऑक्सिडंट आणि पॉलिफिनॉल्स हे आपल्याला पालेभाज्या, फळभाज्या.
रोग प्रतिकारक क्षमता याच्यामध्ये असते का?
हो, मी जे सांगते
म्हणजे एखादा रुग्ण आजारी पडला किंवा त्याच्यामध्ये प्रतिकारक शक्ती ह्या सगळ्या पदार्थामुळे वाढते का?
तुम्हाला सांगायला मला की हैदराबादला डॉक्टर खादीर अली आहेत की ज्यांनी खास कॅन्सर पेशंटसाठी हा मिलेटचा तक्ता म्हणजे मिलेटचा आहार एक ठरवून दिलेला आहे की तो जर त्या त्या टप्प्याने म्हणजे हे मिलेट ह्या 3 दिवस, ते मिलेट त्याच्या पुढे 3 दिवस असा तक्ता. आणि त्यांच्याकडं म्हणजे रिसर्चनी असं दाखवलंय की कॅन्सर सारखे रोगी सुद्धा याच्यातून बरे होत आहेत ह्या भरड धान्याचा वापर करून. त्याच्यावर अजून रिसर्च चालू आहे, परंतु म्हणजे अजून मी रिसर्चच्या स्वरूपात नाही, परंतु ज्या माझ्याकडून प्रशिक्षण घेऊन गेलेल्या महिला आहेत त्यांनी सुद्धा बऱ्याच जणांनी म्हणजे काही महिलांनी असं हे की
म्हणजे अशा प्रकारे पालेभाज्या बनवा, खा, तुमचं आरोग्य निश्चित चांगलं राहील, एवढं तर सल्ला देऊ शकाल?
हो नक्कीच, कारण असं हे केलं जसं मी म्हटलं की मिलेटचं महिला स्वतः येऊन सांगतायत की जेव्हा दररोज चपाती खायचं बंद केलं त्याच्याऐवजी दररोज आहारात, मी म्हणणार नाही की चपाती तुम्ही पूर्णपणे बंद करा, परंतु बऱ्यापैकी जेव्हा हे मिलेटचं वेगवेगळ्या स्वरूपात म्हणजे मिलेटची कटलेट इतके वेगवेगळे पदार्थ त्यांनी स्वतः सुद्धा करायला सुरुवात केली. डोसा असेल एक नंबर होतो वेगवेगळ्या मिलेटचा सुद्धा. तर हे असे वेगवेगळे पदार्थ केल्यामुळे त्यांचं जे HbA1c म्हणजे मधुमेह, तर याच्यामध्ये HbA1c जे काही त्यांचं वाढलेलं होतं ते आपोआप नॉर्मल मध्ये आलं, म्हणजे काही औषधं न घेता. म्हणजे जर तो 3 महिन्यात त्यांना तो रिझल्ट भेटला. असे बरेचसे उदाहरणं लोक सांगतायत की आम्हाला याचा फायदा होतोय. हे झालं मिलेटच्या बाबतीत. तसंच पालेभाज्यांच्या बाबतीत याच्यात ऑलरेडी सगळ्यांना माहिती आहे की मायक्रोन्युट्रिएंट खूप जास्त प्रमाणात, अँटीऑक्सिडंट असतील, पॉलिफिनॉल्स असतील, हे खूप मोठ्या प्रमाणात असतात. आणि हे अँटीऑक्सिडंट काय करतात की आपल्या बॉडीमध्ये जे काही आपण भरतोय काही म्हणजे आपण थोडक्यात म्हणू की कचरा टाकतोय किंवा की बऱ्याचदा आपण बाहेर गेलो की बऱ्याचशा टॉक्झिनला आपण जाऊन हे होतं.
भुस्सा भरतोय, काही पण खातो, काही पण खातो,
तर या टॉक्झिनला आपल्या शरीरातून बाहेर काढायचं काम हे अँटीऑक्सिडंट करत असतात. आणि हे अँटीऑक्सिडंट आपल्याला हे पालेभाज्या, फळं याच्यातून खूप मोठ्या प्रमाणात भेटतात. म्हणून बरं, आणि अँटीऑक्सिडंट म्हणजेच आपली रोगप्रतिकारक, म्हणजे जेव्हा आपल्या शरीरातले हे जेव्हा टॉक्सिन बाहेर जातात तेव्हा आपले निश्चितच रोगप्रतिकारक शक्ती वाढते. आणि हे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचं काम ह्या पालेभाज्या, फळं ह्या अशा वेगवेगळ्या भाज्या करतात. आणि त्या जर आपण सेंद्रिय पद्धतीने पिकवल्या असतील तर नक्कीच आपला म्हणजे रासायनिक आहे, कारण आपण जेव्हा बाजारातून आणतो तेव्हा आपल्याला माहित नसतं त्याच्यावर किती फवारा आहे, कधी फवारले किंवा काय. जेव्हा आपण घरच्या बागेतला नेतो तेव्हा आपण त्याच्यावर काळजी घेऊन, म्हणजे जरी एखाद्याने समजा रासायनिक फवारणी जरी करून केला, काही अडचणी असतील किंवा काय, तरी तो निदान त्या ज्या दिवशी फवारलाय त्या दिवशीचाच भाजीपाला आपल्या आहारात घेणार नाही, एवढी त्याच्यामध्ये ग्वाही असते की तो 2 दिवस जाऊन देऊ शकतो किंवा त्याच्यानंतर आपल्या आहारात तो भाजीपाला घेतो. तर त्याच्यामुळे सगळ्यांनी शक्यतो आपल्या कुटुंबाचं जर आरोग्य चांगलं करायचं असेल, शेवटी कुठलाही म्हणजे पैसा पेक्षाही मी म्हणेल की आरोग्य फार महत्वाचं आहे. आरोग्य चांगलं असेल तर पैसा आपल्याला कमवता येतो. तर आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी सगळ्यांनी कृषी विज्ञान केंद्रामध्ये येऊन ह्या पोषण बागेचा जो डेमो प्लॉट आहे हा नक्की पाहावा. ह्या डेमो प्लॉटचा म्हणजे मी 100% सगळ्यांना नाही अनुकरण करता आलं तर निदान त्यातल्या काही प्रकारच्या पालेभाज्या, काही प्रकारच्या फळभाज्या, निदान आपल्या प्रत्येकाच्या घराजवळ वेगवेगळी जागा असेल, निदान 1 गुंठा आपल्या शेतातलं 1 ते अर्धा गुंठा तरी आपल्या घराजवळची जागा ही खास पोषण बागेसाठी आहे. आणि तुम्ही इथं पाहू शकाल की असं काही नाही, आपण बऱ्याचदा घरासमोर फुलांचं गार्डन हे नेहमी करतोच. तुम्ही बघाल की आम्ही फुलं सुद्धा घेतलेली आहेत. त्याच्या मागे उद्देश हाच की आपण ह्या पालेभाज्या फळभाज्यांना सुद्धा आपलं गार्डन म्हणून हे करू शकतो, त्याला तेवढं डेकोरेटिव्ह करू शकतो. म्हणून आम्ही थोडंसं डेकोरेटिव्ह पण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे तुम्ही फुलं झाडांप्रमाणेच ह्या पालेभाज्यांना पण तुमचं एक घरापाशी मस्त गार्डन म्हणून सुद्धा करा आणि त्याच्यातून दुहेरी फायदा. म्हणजे बऱ्याचदा काय होतं की महिलांना गार्डन म्हटलं की थोडं जास्त अजून इंटरेस्टने काम करतात. तर ह्या पालेभाज्यांचा एक आपण गार्डन सारखा व्ह्यू करून सुद्धा ह्या पालेभाज्या आपल्या याच्यामध्ये घ्या. आणि सगळ्यांनी म्हणजे माझा उद्देश असा आहे की प्रत्येकाच्या घरी, मग ते तुमचा बंगला जरी असेल तर तिथं सुद्धा टेरेसवर तुम्ही काही प्रमाणात म्हणजे भोपळ्याचा एक वेल लावला तर त्याच्यातून सुद्धा खूप सारे भोपळे निघतात. म्हणजे जे जे जेवढं जेवढं शक्य आहे, जिथं कमी जागा आहे तिथं त्या आपल्याला वेगवेगळ्या ग्रो बॅग मिळत आहेत किंवा वेगवेगळे जसं म्हटलं घरची भांडी, असं याचा उपयोग करून जास्तीत जास्त आपल्या कुटुंबाला लागणाऱ्या पालेभाज्या फळभाज्या ह्या घरच्या घरी पिकवण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुमच्या कुटुंबाच्या आरोग्यात तुम्हाला एक 2-3 महिन्यामध्ये सुधारणा दिसेल अशी मला आशा वाटते. आणि सगळ्यांनी आवर्जून महिला वर्गांसाठी तर हे मला हे आहे की आपण धान्य मिलेट महोत्सव पण इथे खास महिला वर्गांसाठी भरवते की महिलांनी याच्यातून पुढे की शेतीबरोबर काहीतरी पूरक व्यवसाय. मग आपण पाहतो की आता ट्रॅडिशनल जे पदार्थ आहेत आपले, जे जुनं ते सोनं असं म्हणण्याची वेळ आली आणि हे जुने पदार्थ बऱ्यापैकी महिलांच्या याच्यात चांगली विक्री होते. त्यांना एक आपण प्लॅटफॉर्म इथं धान्य महोत्सव म्हणून देतोय, तोही पाहिला या की जेणेकरून महिलांमध्ये की बऱ्याचदा एक भीती असते की आम्ही कसा प्रॉडक्ट तो विकू, आम्हाला बनवता तर येते पण विकायचं कसं किंवा मी कसं पुढे जाऊ. तर इथे पहा की तुम्हाला बाकीच्या महिला पाहून तुमच्यामध्ये पण एक हुरूप किंवा तुमच्यामध्येही एक इच्छा जागृत होऊ शकते की ते आपण धान्य महोत्सवात महिला कसे वेगवेगळे प्रॉडक्ट म्हणजे आम्ही दिवाळी पदार्थ बनवण्यापासून प्रशिक्षण आपल्या घरगुती त्याचं सुद्धा घेतो आणि त्याचं सुद्धा महिला कसं कमर्शियल कसं मार्केटिंग करून त्याचा एक व्यवसाय किंवा त्याच्यातून कसं कुटुंबाला पैसा कमवून हातभार लावतायत हे तुम्ही इथं पाहू शकता. आणि त्याच्यातून कदाचित तुमच्या कुटुंबाला सुद्धा पुढे नेण्यासाठी तुम्हाला एखादी आयडिया त्याच्यातून त्या धान्य महोत्सवातून सुद्धा तुम्हाला येऊ शकते. म्हणून माझ्या सर्व महिलांना खूप म्हणजे आव्हान असेल की प्रत्येकीने इथे कृषी विज्ञान केंद्रामध्ये येऊन हे 2-3 हे करा, कारण प्रत्येक महिलेच्या हातामध्ये आपल्या पूर्ण कुटुंबाचं आरोग्य असतं. एक कुटुंब सुधारलं एका महिलेने आणि असं प्रत्येक महिलेने जर लक्ष दिलं तर नक्कीच आपल्या देशाचं सुद्धा आरोग्य सुधारणार आहे. त्याचबरोबर मी तर म्हणेल की आपल्या सगळ्या मुलांना सुद्धा, कारण आता असं झालंय की आपल्या मुलांना म्हणजे जरी शेतकऱ्याचा मुलगा असला तरी त्याला सुद्धा बऱ्याचशा केमिकल खावं लागतं किंवा त्यांना बरीचशी पिकं सुद्धा माहित नाही.
केमिकल खावं लागतंय, सगळ्या पालेभाज्या फळं ही सगळी केमिकल युक्तच आपण खातोय. कॅन्सरचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे. किमान अशा प्रकारे काही केलं तर फरक तरी पडेल.
नक्कीच फरक पडेल, कारण आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे म्हणजे ग्रामीण भागात सुद्धा आता कॅन्सरचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि त्याला जर आटोक्यात आणायचं असेल काही अंशी आपण त्या अशा पद्धतीने आपल्या याच्यातून आपण त्याच्यासाठी प्रयत्न करू शकतो आणि ते रोखू शकतो. आणि मुलांनाही याची माहिती म्हणजे काय काय पालेभाज्या, म्हणजे बरेचसे काय झाले दुर्मिळ झाल्यासारखे की शेतकऱ्याच्या मुलाला सुद्धा माहित नाही की ही भाजी काय किंवा काय, कारण बऱ्याचदा शेतात एक मोनोक्रॉप जे म्हणतो आपण, एक पीक पद्धती आलेली आहे. ते एक पीक पद्धतीमुळे काही विशिष्ट असतात. तर इथं आम्ही जवळजवळ 78 प्रकारची पिकं तुम्ही जर बघितलं तर काही बायो जैव संपृक्त वाण आलेले आहेत की ज्याच्यामध्ये आपली जी धान्य आहे त्याला अधिक त्याच्यामध्ये लोह म्हणजे न्यूट्रिएंट अधिक करून ते डेव्हलप केलेले आहेत. असे हे आहेत, मिलेट आहेत किंवा वेगवेगळ्या असं 78 प्रकारचं जवळजवळ पालेभाज्या फळभाज्यांचं आम्ही ह्या 1 एकरमध्ये जवळजवळ हे केलं की ज्याला आपण पोषण मूल्य आधारित शेती पद्धती म्हणू शकतो. किंवा आता येणारा सुद्धा रोड तुम्ही पाहाल की त्याला सगळे भोपळे की ते सुद्धा कमर्शियल तुम्हाला उत्पादन देणार आहे. म्हणजे माझं मगाशी म्हणणं तेच होतं.
ते भोपळे टांगलेत की त्याच्या वेलीवरनं तयार झालेत?
ते वेलीवरनं तयार झालेत, म्हणजे आम्ही ते अगोदरच लावले होते आणि त्याला ते आता भोपळे झाले.
असं पाहणाऱ्याला असं वाटतं की बाबा हे दिसायसाठी फक्त भोपळे टांगून ठेवलेत.
नाही, तुम्ही तिथं जर जवळून पाहिलं तर हे सगळे ऍक्च्युअल आलेले आहेत भोपळे, ते टांगलेले नाहीयेत. हे वेगळे आहेत. हे इकडं आपण हे जे मोठे दिसत आहेत हे आपण सीड पण आपल्या याचं सीड हे करण्यासाठी सुद्धा आपण टांगून ठेवतो. तर त्या पद्धतीने ते मोठे झालेले आपण टांगले. इकडे जे तुम्ही बघाल ग्रीनवाले भोपळे, ते पूर्ण आपण त्याचं हे केलं.
काय डांग्या भोपळा ना?
डांग्या भोपळा ग्रीनवाला तो.
गृहिणींना आपण पाहिलं मॅडमचं असं किती वेळ मॅडमनी सांगत राहावं आणि आपण ऐकत राहावं असं वाटतं. तुमचं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर कृषी विज्ञान केंद्रामध्ये या ठिकाणी या 8 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांसाठी मोठा मेळावा आहे. गृहिणींनो, प्रामुख्याने तुम्ही इथं येऊन ह्या सगळ्याची माहिती घ्या, ह्या मॅडमला भेटा. तुमचं आरोग्य चांगलं राहिलं तुम्ही तुमच्या कुटुंबाचं ठेवाल. सुरुवात तुमच्यापासून करा, आपल्या कुटुंबापासून करा. आम्ही सुद्धा याबाबतचं अवलोकन निश्चित करणार आहे. आमचंही सगळ्यांना आव्हान आहे शेतकरी बांधवांनो, कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून 8 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारीच्या ह्या कृषी मेळाव्यामध्ये सहभागी व्हा आणि आपलं ज्ञान डेव्हलप करा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.